Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथील श्री सद्गुरू नारायण महाराज यांचं नुकतंच निधन झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नारायणपूर येथे भेट देऊन श्री सद्गुरू नारायण महाराजांच्या प्रतिमेला आदरांजली वाहिली, तसेच अनुयायांची भेट घेऊन सांत्वनही केलंय. सद्गुरू नारायण महाराजांचे निधन ही महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पुरोगामी सुधारणावादी चळवळीची मोठी हानी आहे. अध्यात्माच्या माध्यमातून लोकजागृती, लोकजागृतीतून लोकचळवळ, लोकचळवळीतून सामाजिक सुधारणा, पुरोगामी विचार गावोगावी पोहोचवले. श्री सद्गुरू नारायण महाराजांचे विचार आणि सेवा कार्य सर्वांनी मिळून पुढे नेणं, सामुदायिक शेती, सामुदायिक विवाह, सामुदायिक श्रमदान, व्यसनमुक्तीचे कार्य अखंडितपणे कायम ठेवणं हीच श्री सद्गुरू नारायण महाराजांना खरी आदरांजली ठरेल, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करून आदरांजली वाहिली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.